काल बारामती दौऱ्यावर असताना अजित पवारांनी शरद पवारांवर जोरदार निशाणा साधलेला. शेवटची निवडणूक आहे असं भावनिक आवाहन तुम्हाला केलं जाईल, मात्र कधी शेवटची निवडणूक असेल काय माहीत असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांवर अप्रत्यक्षरित्या निशाणा साधला. अजित पवारांच्या वक्तव्यावरनं Sharad Pawar गटाने टीकेची झोड उठवली आहे. Sharad Pawar गटाकडनं झालेल्या टीकेनंतर आज ट्विट करत अजित पवारांनी याबद्दल स्पष्टीकरण दिलंय. माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढण्यात आला तर काही लोकांना धचा मा करण्याची सवयच असते असं म्हणत अजित पवारांनी Sharad Pawar गटाच्या जितेंद्र आव्हाड यांच्यावर निशाणा साधला. तर Ajit Pawar स्पष्टीकरण देताना म्हणतात, काल माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढला गेलाय. माझं पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आल्यापासून एवढंच म्हणणं होतं की ज्येष्ठ नेत्यांनी शारीरिक दगदगीचा विचार करावा आणि प्रकृतीची काळजी घ्यावी, हे मत मी पूर्वी देखील मांडलेलं आहे. मात्र काही लोक स्वतःच्या राजकारणासाठी ज्येष्ठ नेत्यांचा वापर करू पाहतायत, त्यांना या गोष्टी कळणार नाहीत. माझ्या त्यांच्याबद्दलच्या भावना मी वेळोवेळी मांडलेल्या आहेत, पण काही लोकांना धचा मा करायची सवयच असते. अशा नाटकीबाज लोकांना मी महत्त्व देत नाही असं म्हणतात Ajit Pawar. मात्र सर्वसामान्य लोकांना माझ्या भावना कळाव्यात म्हणून मी म्हणणं मांडत आहे असंही त्यांनी म्हटलंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.